बघा, एका परीक्षेमध्ये शिक्षकांनी मुलांना एका संख्येची 3/14 पट संख्या काढण्यास सांगितली. एका मुलाने नजर चुकीने 3/14 ऐवजी 3/4 पट संख्या काढली. त्याची उत्तराची संख्या बरोबर उत्तरापेक्षा 150ने जास्त होती, तर मूळ संख्या. मित्रांनो, कधीकधी सूत्र समीकरणाचा वापर न करता आपल्या डोक्यामध्ये जर गणितीय विचार मंथन आहे तर करेक्ट ॲन्सरचा गेस आमच्या मेंदूनं घेतला पाहिजे आणि त्यासाठी सराव हा फार महत्त्वाचा आहे. यक्स ती संख्या त्या संख्येची 3/14 पट गुरुजीनं काढायची सांगितली. एका मुलानं 3/14 ऐवजी त्या संख्येची 3/4 पट काढली. त्याची उत्तराची संख्या बरोबर उत्तरापेक्षा 150नं जास्त होती. सूत्र समीकरणाचा वापर करून वेळ वाया घालवण्यापेक्षा बायपास शॉर्टकटचा अवलंब करून उत्तराची अचूकता आणि वेळेची बचत साधनं शिका. मूळ संख्या मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर 280 आहे. लक्ष द्या, ती संख्या 280 आहे ज्या संख्येचे 3/14 पट गुरुजीनं सगळ्या विद्यार्थ्यांना करायला सांगितले. हा भाग द्या. 14 दोन्ही 28 हे 0 2 वर, अर्थात 20 गुणिला 3 बराबर 60. हे त्या संख्येचे 3/14 पट. आता एक मुलगा, या मुलानं नजर चुकीनं 3/14 ऐवजी 3/4 पट संख्या काढली. ती संख्या 280, त्यानं नजर चुकीनं 3/14 ऐवजी 3/4 पट संख्या काढली, म्हणून 280 गुणिला 3/4 अशा पद्धतीची मांडणी. हा भाग 7 गेला, हे 0 7 वर 70 गुणिला 3 बराबर 210. आता गणिताचं हे वर्णन, त्याची उत्तराची संख्या म्हणजे कोणती, ही 210 बरोबर उत्तरापेक्षा म्हणजे या 150ने जास्त होती. आता हे 210 60 पेक्षा 150ने जास्त आहेत. अशा पद्धतीचे काही पडताळे अनुसरून शॉर्टकट किंवा पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची ही कला तुम्हाला अवगत होण्यासाठीची प्रार्थना माऊलीचरणी करतो. मित्रांनो, मूळ संख्या कोणती? मित्रांनो, मूळ संख्या 280 हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.